भाजी वरण करताना त्यात कोथिंबीर कधी घालावी त्यासाठी काही खास टिप्स.
नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज आपण काही टिप्स पाहणार आहोत. नंबर एक, स्वयंपाक करताना रोज लागणारा पदार्थ म्हणजे कोथिंबीर. भाजी वरण कोणतंही असो, त्यावर कोथिंबीरीची हलकीशी पेरणी केली की त्या पदार्थाला कसा छान सुगंध येतो. नंबर दोन, पण कोणत्याही पदार्थामध्ये कोथिंबीर नेमकी कधी घालावी जेणेकरून त्या पदार्थाचा स्वाद
स्वाद आणखी खुलेल आणि कोथिंबीरीचे आरोग्यदायी लाभ शरीराला होतील. कोथिंबीर ही भाजीत घातल्याने, कोणत्याही भाजीत घाला तुम्ही, कोथिंबीरीची चव घातल्याने खूप छान येते. असं म्हणा की कोथिंबीर घातल्याशिवाय भाजीला चवच येत नाही. नंबर तीन, पदार्थांमध्ये कोथिंबीर घातल्याने त्याची ॲसिडिक लेवल कमी होते आणि ते पचनास सोपे जातात. नंबर चार, आतड्यांमध्ये डायजेस्टिव्ह ज्यूसचे स्रवण होण्यासाठी कोथिंबीर उपयुक्त ठरते. त्यामुळे पचनक्रिया अधिक चांगली होण्यास मदत होते. नंबर पाच, याशिवाय शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठीही कोथिंबीर फायदेशीर आहे. कोथिंबीर आपण बऱ्याचदा म्हणतो की जाऊ दे नाही आहे तर काही टाकायची नाही, पण कोथिंबीर न टाकल्याने भाजीला अजिबात चव येत नाही. नंबर सहा, कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यात कोथिंबीर टाकू नका. भाज्या किंवा वरण करून झाल्यावर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारण अर्ध्या ते एक मिनिटाने त्या पदार्थावर कोथिंबीर टाका आणि मग त्यावर झाकण ठेवा. असं केल्याने कोथिंबीरीचे जास्तीत जास्त फायदे शरीराला होतात. म्हणून भाजीचा गॅस बंद केल्यावरच कोथिंबीर घाला. भाजीमध्ये म्हणा, वरणात म्हणा, कढीमध्ये म्हणा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.